बातमी अमरावतीमधून. अमरावती शहरामध्ये ड्रंक आणि ड्राईव्ह मोहीम सुरू झालेली आहे. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर उड्डाणपूल बंद राहणार आहे. अमरावती शहरामधील राजापेठ ते बडनेराकडे जाणारा उड्डाणपूल आणि राजापेठ पोलीस स्टेशन पासून ते इरविन चौकामध्ये जाणारा उड्डाणपूल, त्याचबरोबर जिल्हा पंचवटी चौकामधला उड्डाणपूल हा 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर बंद राहतील असे आदेश पोलीस आयुक्तांनी शहर वाहतूक विभागाला दिलेले आहेत. कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शहरामध्ये 31च्या पार्टीनिमित्त दारू पिऊन कोणीही गाडी चालवू नये, अन्यथा त्यावरती दंडात्मक कारवाई केली जाईल असं शहर वाहतूक पोलीस निरीक्षक रीता उईके यांनी सांगितलंय.
31 डिसेंबर रोजी रात्री 8 वाजता ते 1 जानेवारी पहाटे 5 वाजतपर्यंत सर्व उड्डाणपूल, शहरातील जेवढे उड्डाणपूल आहेत, गाडगेबाबा समाधीजवळील किंवा इरविन चौक ते राजकमल आणि राजापेठ हे सर्व उड्डाणपूल बंद ठेवण्यात आले आहे. तरी सर्वांनी उड्डाणपूलचा वापर करू नये, अन्यथा जे कायद्याचे उल्लंघन करेल त्या सर्व नागरिकांवर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच आपण बघत असेल तर ह्या सर्व कायद्याचं उल्लंघन करण्यासोबतच उल्लंघन केल्याने मोठ्या प्रमाणात अपघातसुद्धा होतात. म्हणजे 30 डिसेंबर आणि 31 डिसेंबर हे 2 दिवस हे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याचे असतात.